ज्यादा मोबाइल क्यों देखते हो, आंखें खराब होता है, आंखें खराब होता है। ज्यादा मोबाइल क्यों देखते हो, आंखें खराब होता है, आंखें खराब होता है।
भवरे येथील शाळेत सोशल मीडिया, सिकल सेल आणि कर्करोगावर मार्गदर्शन. नवापूर तालुक्यातील आदिवासी ज्ञानपीठ संचालित पुज्य सानेगुरुजी माध्यमिक विद्यालय, भवरे येथे नुकतेच विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थांसाठी विविध सामाजिक व आरोग्यविषयक विषयांवर विशेष प्रबोधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी चिंचपाडा रुग्णालयाच्या आरोग्य विभागातील टीमने मार्गदर्शन केले. गोविंद पंतू गावित, सामाजिक आरोग्य सेवक, पास्टर बालू गावित यांनी आपल्या भाषणातून सोशल मीडियाच्या गैरवापराविषयी, सिकल सेल ॲनिमिया आणि कर्करोगाविषयी माहिती दिली. त्यांनी सोशल मीडियाचा जबाबदार वापर, ऑनलाईन धोके टाळणे तसेच सिकल सेलची लक्षणे आणि उपचारांबाबत मार्गदर्शन केले.
त्यावेळेस आपण सिकल सेल विषयी माहिती घेणार आहोत. सिकल सेल विषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. त्यानंतर आपण कॅन्सरकडे जास्त लक्ष देणार आहोत. सिकल सेल हा एक जेनेटिक आजार आहे, म्हणजे ज्याला आपण वंशपासून, अनुवंशिक आजार आहे. तो आपल्या आई वडिलांना असतो आणि तो आपल्यांना सुद्धा होतो. आता लक्षात घ्या, सिकल सेल आजार झाला किंवा ज्याला आहे त्याने फॉलिक ॲसिड आणि हायड्रॉक्सीयुरिया ह्या दोन गोळ्या घेणं गरजेचंच आहे, गरजेचंच आहे. जर गोळी सोडली किंवा आपण गोळी खाण्यामागे असं दिवस काढले किंवा गॅप ठेवला तर त्याचा दुष्परिणाम आपल्यावर होईल, बरोबर? ज्याला सिकल सेल आजार असतो त्याने हायड्रॉक्सीयुरिया आणि फॉलिक ॲसिड गोळी घेणं गरजेचं असतं. त्यानंतर तो नॉर्मल जीवन जगू शकतो. आता सिकल सेल ज्या माणसाला आहे किंवा ज्या व्यक्तीला आहे त्याने जर गोळी घेतली नाही तर कालांतराने त्याच्या रक्तात अचानक घट होते, 2-3 ग्रॅमवर रक्त येऊन जातो.
त्यातला वेदना होतात, किडनीला सुजाव येतो, हार्टचा प्रॉब्लेम, हृदयाचा त्रास निर्माण होतो आणि तो माणूस लगेच मरूही शकतो. बरोबर? म्हणून ज्याला सिकल सेल असेल त्यांनी सिकल सेलसाठी जी गोळी आहे ती घेणं गरजेचं आहे. ही गोळी जी आहे ही सिकल सेल आजार बरा करत नाही, तर त्याला थांबवून ठेवण्याचं काम करते. बरोबर? सिकल सेल आजार ज्याला आहे ती गोळी घेत असताना फक्त आजार थांबवून ठेवते, बरा होत नाही. आता जर आपल्या कुटुंबात जर सिकल सेल आजार नाहीसा करायचा असेल तर एकच गोष्ट आहे त्यासाठी, जेव्हा आपण लग्न करणार मोठे होऊन, हा, 30-35 वर्षाचं झाल्यानंतर जेव्हा आपण लग्न करू त्यावेळेस जी व्यक्ती आहे समोरची, मुलगा असेल तर मुलीने हे स्पष्ट करून घ्यायचं आहे की समोरच्या मुलाला सिकल सेल आहे किंवा नाही. समजा आपल्यांना सिकल सेल आहे तर आपण लग्न करत असताना ज्या व्यक्तीला सिकल सेल नाही त्याच्याशीच लग्न करायचं. म्हणजे आपलं येणारं मूल हे एक तर 50 टक्क्यांनी राहील किंवा नॉर्मल राहील. बरोबर? काय करणार? लग्न करत असताना जर एका व्यक्तीला सिकल सेलचा आजार आहे तर दुसऱ्या व्यक्तीला आजार नको हे लक्षात घेऊनच लग्न करायचं. बरोबर? आणि कालांतराने मग आपण सिकल सेल आजार जो आहे तो आपण नष्ट करू शकतो. कळलं सगळ्यांना? ही सिकल सेलची माहिती तुमच्यासाठी थोडक्यात दिली. त्यानंतर आता आपण कॅन्सरच्या अवेअरनेसकडे जाणार आहोत.
कर्करोगाच्या सुरुवातीच्या लक्षणांवर वेळीच लक्ष देणे किती महत्त्वाचे हेही त्यांनी समजावून सांगितले. या कार्यक्रमात सुभाष शिवणपांडी, physiotherapist, sister Marilina, nurse, sister Sharda Gamit, nurse आणि सिस्टर कल्पना थोरात, नर्स यांनीही महत्त्वपूर्ण माहिती दिली. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक मनोज सागर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पास्टर बाळू गावित यांची उपस्थिती होती. पास्टर बाळू गावित आणि गोविंद पंतू गावित यांनी विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या शेवटी सतमू कोकणी सरांनी उपस्थितांचे आभार मानले. या उपक्रमामुळे समाजात आरोग्यविषयक जागरूकता वाढण्यास मदत होईल. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
आरोग्याचे जे आपण काय म्हणतो त्याला अवेअरनेस, सिकल सेल आहे, बालविवाह वगैरे आहे, कॅन्सर आहे, TB आहे आणि जे काही महारोग वगैरे असतात, काही लोक बेडवर पडून असतात जन्मापासून, गेल्या महिन्यामध्ये 21, 22 आणि 23 या 3 तारखांमध्ये मी देखील स्वतः या ख्रिश्चन हॉस्पिटलमध्ये 3 दिवस मी सोबत होतो आणि तिथं अनेक प्रकारचे जे रोगी लोक आहेत, ज्यांनी ट्रीटमेंट घेतला त्याच्यानंतर ते बरे झाले, काही लोकांचे ट्रीटमेंट सुरू आहेत, अशा लोकांना ते मानसिकरित्या त्यांना सबळ करतात. कारण ऑलरेडी एखादा पेशंट जो असतो तो रोगाने तर ग्रस्त असतो, फायनान्शियली तो एकदम वीक होऊन जातो आणि घरच्या लोकांचं त्याच्याकडे जो दृष्टिकोन असतो एक